कुलगुरू प्राध्यापक सर्जेराव निमसे. सर्जेराव भाऊराव निमसे यांचा जन्म एका शेतकरी कुटुंबात झाला. मांडवे, तालुका अहमदनगर हे त्यांचे जन्मगाव. याच गावात त्यांचे प्राथमिक शिक्षण पूर्ण झाले. महाविद्यालयीन शिक्षण अहमदनगर शहरात तर एम एस सी पुणे विद्यापीठात त्यांनी पूर्ण केले. एम फिल आणि पी एच डीचे शिक्षण त्यांनी उत्तर प्रदेशातील मीरत या ठिकाणावरून पूर्ण केले. कुलगुरू प्राध्यापक सर्जेराव निमसे यांनी गणिताचे उत्तम प्राध्यापक म्हणून जवळपास चाळीस वर्षांहून अधिक नोकरी केली. पुणे विद्यापीठ गणित अभ्यास मंडळाचे ते तीन वेळा अध्यक्ष होते. तसेच पुणे विद्यापीठातील विज्ञान शाखेचे डीन आणि व्यवस्थापन समितीचे सदस्य म्हणूनही त्यांनी काम पाहिले. पुढे दोन हजार चारमध्ये ते New Arts Commerce and Science कॉलेजचे प्राचार्य म्हणून रुजू झाले. या काळात त्यांनी महाविद्यालयाचा संपूर्ण कायापालट घडवून आणला. प्राचार्य असतानाच त्यांची सन दोन हजार आठमध्ये स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या कुलगुरुपदी निवड झाली. सन दोन हजार तेरा ते सोळा या दरम्यान त्यांची लगेचच लखनौ येथे विद्यापीठाचे कुलगुरू म्हणून निवड झाली. तेथे त्यांनी विद्यापीठ आवारात छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभारला. उत्तर भारतामध्ये उभा असलेला हा एक उत्तम पुतळा म्हणून प्रसिद्ध आहे. सन दोन हजार चौदा पंधरा या काळात त्यांची इंडियन सायन्स काँग्रेसच्या अध्यक्षपदी निवड झाली. या दरम्यान कुलगुरू प्राध्यापक सर्जेराव निमसे सर यांनी जवळपास वीस देशांचा अभ्यास दौरा केला. सोळा विद्यार्थ्यांना त्यांनी पी एच डीचे मार्गदर्शक म्हणून काम केले. या दरम्यान त्यांनी बारा पुस्तके तर अनेक गणित विषयाशी संबंधित शोध निबंध राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय जर्नलमध्ये प्रसिद्ध केले. त्यांनी राज्य आणि केंद्र सरकारच्या अनेक समित्यावर सदस्य म्हणून काम केले. यामध्ये सध्या ते महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाचे तज्ज्ञ सदस्य म्हणून काम करीत आहेत. रोटरी क्लबचे सदस्य असलेले सर अनेक सामाजिक उपक्रमामध्ये सातत्याने अग्रभागी असतात. महाविद्यालय आणि विद्यापीठ काळामध्ये त्यांनी राबवलेले अनेक उपक्रम आजही विद्यार्थ्यांना आठवतात. सामाजिक प्रश्नावरही त्यांनी उत्तम लेखन केलेलं आहे. चौफेर वाचन, गणित विषयाचा व्यासंग, संशोधन कार्यात सातत्यानं काम करत असणारे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर सर्जेराव निमसे अहमदनगर जिल्ह्याचे भूषण आणि मापदंड आहेत असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. धन्यवाद.